वन मंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली एकशे अकरा प्रभागांच्या समस्या सोडवण्यासाठी आलेल्या विशेष बैठकीवरून आता नव्या वादाला तोंड फुटले आहे बिरलापूरच्या भाजप आमदार मंदाताई म्हात्रे यांनी या बैठकीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे मंदाताईंनी स्पष्ट शब्दात संताप व्यक्त करत म्हटले की दरवेळी फक्त पाणी चोर घ्यास चोर ऑक्सिजन चोर म्हणताय एकदाच काय ते जनतेला सांगा कोण आहे हे असा सतत आरोप करून काही उपयोग नाही लोकांनी पाहिजे ती नावं ऐकली पाहिजेत तसेच त्यांनी बैठकी या बैठकीतून आपल्याला दूर ठेवण्यात आल्याचा आरोप केला या बैठकीत मला डावलण्यात आलं मला लांब ठेवण्यात आलं माझ्या मतदारसंघात बैठक होऊन सुद्धा मला डावललं योग्य नाही मी यावेळी गप्प बसले पण पुढच्या वेळी जर कुणी गैरफायदा घेत असेल सत्तेचा वापर करत असेल तर मी गप्प बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिला त्यामुळे नवी मुंबईतील भाजपमधील अंतर्गत नाराजी पुन्हा समोर आली असून गणेश नाईक विरुद्ध मन्ना म्हात्रे हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे आज आम्ही सर्व महिला जवळजवळ सहाशे ते सातशे महिला घेऊन आम्ही सकाळीच एकमेरे मातेला गेलो होतो आणि त्याच्यानंतर मला इथे आल्यावर समजलं की आज बेलापूर मतदारसंघामध्ये बैठक झाली मोठी आणि त्या बैठकीला अधिकारी आणि त्यांचे जवळचे कार्यकर्ते त्यांचे फॅमिली मेंबर हे सगळे मीटिंगला होते आणि त्या मध्ये भारतीय जनता पार्टीचा काही संबंध असा मला काही वाटला नाही आणि त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीची ते बैठक नसेल कदाचित त्यामुळे त्यांनी मला बोलवलं नसेल किंवा मला डावडलं असेल माझं एकच म्हणणं आहे की शेवटी वेलापूर मतदारसंघामध्ये कार्यक्रम घेत असताना स्थानिक आमदार मी आहे त्या दिवशी विमानतळावर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघही आले होते तर चारही प्रभागाच्या आमदारांना तिथे बोलवलं होत शेवटी पक्षात एकत्रित काम करताना जे मोठी लोक असतात त्यांनी सगळ्यांना घेऊन जायचं असत त्याच्यामुळे मतदारसंघात येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्याच्यात चित्र हे बरोबर जात नाहीये असं मला सांगावस वाटत मला आपल्या माध्यमातूनच कळलं की या मीटिंगला मला कार्यकर्त्यांना बोलवलं नाही म्हणून आणि त्यांचे त्यांचे फॅमिली मेंबर कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांची काही ती नेहमीची तशी बैठक असते ही जग जाहीर आहे पूर्ण नव्या मुंबईला माहिती आहे अधिकाऱ्यांना बोलवायचे त्यांच्यावर आरोप करायचे इतर विरोधकांवर आरोप करायचे पाणी चोरलं लाईट चोरली औषध चोरली अरे चोर कोण आहे ते एकदा सांगून तरी टाका जनतेला माहिती आहे चोर कोण आहेत ही जनता जनार्दन सब जाती आहे एकदा टाकून द्या सांगून टाका लोकांना ते रोज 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 अशा पद्धतीने बेलापूरमध्ये येऊन हस्तक्षेप करणं वेगवेगळ्या पद्धतीने बोलणं टोमणे टाबणे मारणं आता खूप झालं आता आपल्याला निवडणुकीला समोर जायचंय त्यामुळे हे असं वागणं बरोबर नाही ते प्रत्येक वेळी डावळतात तुम्हाला माहितीच आहे तुम्ही बघता मी तर प्रत्येक वेळी ते मोठ्या असल्याचा मान देत आले आतापर्यंत हे आमच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा माहिती आहे की मंदाताईंनी कधी हाऊस पर्यंत मारामारी भांडणं भांडली नाही मी गेला सतरा वर्ष त्या मध्ये काम करते एम एल सी होती सहा वर्ष दहा वर्ष आमदार आणि आताच एक दोन वर्ष सोळा सतरा वर्ष मी काम करते पण इतर लोकप्रतिनिधी मध्ये जाऊन मारामार्या करतात भांडणं करतात एकमेकाला सभागृहात टोमळी तांबणे मारतात मी कधी असं केलेलं नाही कारण मला माहिती आहे जनतेने मला कशासाठी लोक लोकांच्या विकासासाठी आणि कामासाठी निवडून दिलेलं आहे भांडण करण्यासाठी नाही किंवा दुपडी करण्यासाठी नाही तर सगळ्यांनी एकत्रित राहून संघटनेचं काम करण्यासाठी एवढी मोठी पदं पक्षाने सुद्धा दिलेली आहेत प्रत्येकाने जर हे लक्षात घेतलं तर मला नाही वाटत कुठे भांडणं होती तुमची नाराजी पक्षसृष्टींकडे तुम्ही व्यक्त करणार आहात माझी नाराजी पक्षश्रेष्ठी माहिती आहे हे मिटिंग चालले ते काय लोकांना कळत नाही मांजरीने डोळे मिटवून तर लोक काय बघायचे आमदार काय ते सगळ्यांना माहिती आहे इथं पण मी कधीच रोडवर भांडण नेऊन दिलेलं नाही त्याचा जर कोणी गैरफायदा घेत असेल तर यावेळी मी गप्पा बसेल पण पुढच्या वेळी बसतानाली सावळ कदम साहेब प्रियाजवालचा रिपोर्ट नवी मुंबई